मित्रांनो, तर बघा आज मामांबर गवताला आलोय मी. तेव्हा तिथं मामा आहेत, मामांना गवताला आणलंय मला. तुम्ही त्यांना ओळखतच असताल, त्यांचं नाव नाना आहे. तर बघा इथे गव गवत काढतात शिर्डीला. तर इथे गवत काढतात बघा.
कस काय आज व्हिडिओ काढा गडी लावलाय? हा आला आमच्या इकडं सुट्टीला लागणार आला देव मम्मी बरं पप्पा बरं त्यांच्या, आणि आणलंय. मग चल म्हणलं आज गावताला, आज पवन वरत नाहीत म्हणलं तू चल गावताला. तर तो वाढवी म्हणत होता व्हिडिओ काढा नाना व्हिडिओ. मामा म्हणतो ना, म्हणजे आता मी मामा आहे त्याचा, आमचा भाचा आहे तो बारका सातारचा. तर ते म्हणला मामा व्हिडिओ काढा, मामा व्हिडिओ काढा. तर व्हिडिओ काढा म्हणल्यावर मग मी म्हणलं आता थांब तूच काढ व्हिडिओ. आणि बरं मग चालतंय म्हणलं तूच काढ व्हिडिओ, मी गवात काढतो. मग आज तीच व्हिडिओ काढते. आणि त्याचा यूट्यूबला चॅनल आहे सोहम काय
सोहम जिटे नऊशे नव्याण्णव.
सोहम जिटे नऊशे नव्याण्णव. तुम्ही त्याचा चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचं पण व्हिडिओ बघा. ते बघा कसा टमाटा बोलतोय, दाखव सगळं हरभरा बिरभरा फिरून आपण.
तर बघा इथं हरभऱ्यात आम्ही गावात काढतोय. तर असं हे आलो बा, म्हणजे माळेगावच्या इथंच आहे ती, इथं नळ म्हणतात, नळ त्या गावात आहे. तर बघा हा हरभरा आहे, तिकडे गाडी लावली, तेव्हा तिथं गाडी लावली आणि इथं आम्ही हरभरा काढतोय. तर नाना काढतात गावात शिर्डीला. तर मग बघा मग व्हिडिओ. तर बघा नाना काढतात शिर्डीला गावात.
हम्म.
हो का इथं ढीग लावलाय गवताचा. तर मामा मला बोलले गवताचा ढीग लाव, आणि मी घातलेत नवीन कपडे, मग मी लावला कसा तरी. हो का हे बघा उचलून टाकतो. ते गेले तिकडे नाना, चालल्यात गवत काढाय. नुकताच मोबाईल घेऊन बसलेलो घरात, तेवढ्यात मामा आल्या, मामा आलं आणि म्हणलं चल गावताला.
कुठला आहे ते सांग.
मी म्हणलं चला. तर मित्रांनो तुम्ही ओळखले नसाल तर मला मी सातार सातारकर आहे, तर सातारकरचा आहे मी. तर बघा तुम्ही माझा पण चॅनल बघा, ह्यांचा पण बघा, आणि ह्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आणि माझ्या पण करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला आता तुम्हाला घरी गेल्यावर जाऊतो.